नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat BSM news channel. Divya Bharat BSM news channel सर्वसामान्य माणसाच्या न्यायासाठी. दिव्य भारत BSM news चॅनलमध्ये मी भागवत महाले आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे.
आजची बातमी. येडशी शहरात रस्त्यावर खडी पसरल्याने दुचाकी स्वाराचा जीव धोक्यात, ग्रामपंचायतीचा मनमानी कारभार. दिव्य भारत BSM news प्रतिनिधी सुभान शेख. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील येडशी येथील मागील वर्षी 2023मध्ये ग्रामपंचायतच्या निवडणुका पार पडल्या आणि नवीन ग्रामपंचायत स्थापन करण्यात आली. येडशी गावचे महिला सरपंच डॉक्टर सोनिया पवार तर उपसरपंच प्रिया सस्ते या निवडून आले आहेत आणि त्यांनी लागलेच या वर्षी कामाला गती दिली असून या वर्षीच्या ग्रामपंचायत प्रभाग क्रमांक 5मधील सुभाषनगर परिसरात मुख्य प्रभात फेरीच्या रस्त्यावरती सिमेंट काँक्रीट करण्याचं काम हाती घेतलेलं असून मुख्य रस्त्यावर मटेरियल आणून टाकलेले आहे. परंतु काही भागात सिमेंटी काँक्रीटीकरण काम पूर्ण केलेलं असून काही गल्लीबोळामध्ये रस्त्याचं काम अपूर्ण असून त्या ठिकाणी मटेरियल पडलेलं आहे. उपसरपंच यांनी या कामाची दखल घेत या रस्त्यावरील काम पूर्ण केल्याचं समजते. तरी उपसरपंच यांनी रस्त्यावर पसरलेली पडलेली खडी उचलण्याचे काम केलेले नसल्यामुळे या खडीवरून ये जा करण्यासाठी दुचाकी स्वारांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. वृद्ध महिला आणि बालकांना या ठिकाणी या जाताना या खडीचा त्रास होत असून रस्त्यावरून सायकल चालक स्वार व मोटरसायकल स्वार या जीव मुठीत धरून प्रवास करत आहे. वृद्धांनाही याचा त्रास होत असून ग्रामपंचायतीने तत्काल या ठिकाणी याची दखल घेऊन खडी तत्काल उचलण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
Divya Bharat BSM news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat BSM news channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.